मायमाला शाव विष्णू साहेबांच्या पुतळ्याच्या अनावरणाला त्या ठिकाणी देशातले नेते शरदचंद्र पवार साहेब जे पाटील साहेब त्या ठिकाणी आम्ही उपस्थित होतो आणि त्या दिवशी सांगोल्याचा कार्यक्रम संपून दादाना भेटण्यासाठी साहेब पवारसाहेब श्रीवरती आले होते त्या दिवशी आज म्हणजे असताना लक्षात आलं की सर्जिकल स्ट्राईक कशी असती आणि हे सगळ्यांना वाटायचं की काय होणार कसं होणार त्याच दिवशी सर्जिकल स्ट्राईक झाली होती आणि त्याचा आज त्या ठिकाणी रूपांतर होत आहे त्या ठिकाणी विजय विजयची भेट

देशाच्या कर्ज केली नाही परंतु पंचवीस चोवीस शेतकऱ्याचं सोळा लाखा निवडणुकीचं सोळा लाख कोटी रुपये कर्ज वापर आणि मग खऱ्या अर्थानं शेतकरी धोरण असलेलं शेतकरी सीमा

मंदिर चालू आहे आज साहेब चौर्यां पाहिजे मान्य ती पाया त्या ठिकाणी नदीला सोडल्या टीएमसी आज दोन बारा दोन धरणात पाणी होत चौऱ्याण्णव टीएमसी आज पाणी आहे म्हणून आपल्याला सांगितलं जातं परंतु पूर्वीची एक अभिमन करून द्यावं वाटते आज काँग्रेस छत्री न्यास आपले राज्याचे उपमुख्यमंत्री वरच्या आणि कॅनल ला पाणी सोडलं होतं त्याची जाण आपल्याला आहे आज आपल्या शेतामध्ये उभा असलेली पिकं तळाय लागले की पिकून आपण भाजपाला मतदान करतो हा देखील प्रश्न आहे आज नदी पाक्रांमध्ये नदी भरली आहे परंतु आमच्या शेतकऱ्याची लाईट खोटी आहे दोन तासाला लाईट केली अवस्था काय दुधाना भावना आहे आज त्या ठिकाणी आज छोली पिकून लागले आणि मग बचपा घ्यायची वेळ आली आहे

मतदान करण्याची जबाबदारी मात्र आपल्याला घ्यावं नाहीतर आपल्या बाईकडे झाले सोशल मीडियावर काही आहे म्हणून आपल्याला चालणार नाही आपल्याला मुळे एजंट असतील मूळ एजंट असतील विरो एजंट त्या टीव्ही सगळ्याची निवडी करून आपल्याला मतदान केंद्रावरती मतदान हे सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त झालं तर आपण जे स्वप्न बघतोय की देशात किंवा राज्यामध्ये सगळ्यात जास्त मतदान निघून आहे त्याच्यासाठी मताची टक्केवारी आपल्याला सगळे मोठ्या पाठी प्रेमी राष्ट्रवादी काँग्रेस पवारसाहेबांचे प्रेम करणारे सर्व परंतु इथून घरी जात असताना आपण सगळ्यांनी एकच लक्षात ठेवायचं आज आपल्यासाठी चाळीस पन्नास वर्ष मोठे पाठी

सत्ता केंद्र आहे त्यांच्या साखर करण्यात आली आपल्याकडे पण आहे परंतु त्यांचा प्रत्येक माणूस त्या ठिकाणी गावात गावात पोहोचून आणि त्या ठिकाणी भूमिका घेतोय उद्या सगळ्यांना सांगावं लागणार आहे की म्हणून चारंगे पाटलावरती तिथल्या अंतर्गत सारंगीवरती जागीच्या करणाऱ्याचा एसआयटी करणाऱ्याचा देखील आम्हाला निषेध करायचा शेतकऱ्यांच्या आम्हाला

ಮಹಾವಿ ಆಘಾಡಿ ಸರ್ಕಾರ